दोन नवरा बायको पेपर वाचत बसले आणि पेपर वाचत असताना बायकोनं सांगितलं, हो आज पेपरला बातमी काय खास आली, ऐकलीत का? शनी शंच्या शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेश. असं म्हणल्याच्या नंतर त्यानं चष्मा काढला, महाराज डोळे पुसायला लागला. बायको म्हणे, अहो काय झालं तुम्हाला रडायला? तो म्हणला, कळण त्या शनीला बी साडीसती कशाला म्हणते. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
नाहीतर महाराज आता एवढं सुंदर एवढं सुंदर वातावरण झालंय, मला बी वाटायला आवरून घ्यावा, कीर्तन म्हणू लागलो, दुसरं काय नाही, आहे का नाही? आणि मग हा उपदेश आहे, हा उपदेश काय कामीचा आहे का? असे उपदेश काय कामीचे आहेत का? नाही. पण तुकोबारायांचा उपदेश आहे. तुकोबाराय म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. पण हे उपदेश करूनही ज्यावेळेस या समाजाला समजलं नाही त्यावेळेस तुकोबाराय या समाजाला शिवी दिली. किती सांगो तरी ना
नाही
ते भटकीचे हे शिंदळीचे रडती
ऐकती बटकीचे पुढे शिंदळीचे रडतील. किंवा नाथबाबा तर हरिपाठामध्ये याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलतात, आता मी मात्र ते सांगत नाही. पण शिवी देऊनही ज्या वेळेस काम भागलं नाही त्यावेळेस तुकोबारायाने या समाजाला विनंती केली, लागून या पाया विनवितो तुम्हाला करटाळी बोला मुखी नाम.
मुखेना.
अहो महाराज, अहो तुम्ही आमच्या पाया पडता, विनंती करता, पण कशा करिता? हाताने टाळी वाजवा आणि मुखानं भगवंताचं नामस्मरण घ्या. हाताने टाळी वाजवायची, अहो मुखानं नामस्मरण घ्यायचंय, पण खऱ्या जर अर्थानं विचार करायचा झाला तर महाराज तुकोबारायचा अधिकार आहे का आपल्या पाया पडायचा? म्हणजे आपली भारतीय संस्कृती काय सांगते, लहान्यांना मोठ्याच्या पाया पडायचं का मोठ्यानं लहान्याच्या पाया पडायचं? मोठ्यानं लहान्याच्या पडायचं का मो लहान्यानं मोठ्याच्या पडायचं? लहान्यानं मोठ्याच्या पाया पडायचं आणि मोठ्यानं आशीर्वाद द्यायचा. आणि इथं तुकोबारा आपल्या पाया पडतो म्हणतात, तर मग आपण तुकोबारापेक्षा मोठे झालो का हो? आपण तुकोबारापेक्षा मोठे झालो नाही. याचा अर्थ असा आहे, संतांची कितीही खाली यायची तयारी आहे, फक्त या जगामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. विठ्ठल
विठाला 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 विठाला
हो. मग एवढा मोठा तुकोबारायांचा अधिकार आहे, अनुरेणुया थोकडा
तुका
तुका आकाशा एवढा
तुका आकाशा एवढा. मग एवढा मोठा तुकोबारायांचा अधिकार असताना सुद्धा तुकोबाराय पाया पडतो, विनंती करतो. कशामुळे म्हणतात? कारण या जगामध्ये, या भूतलामध्ये जीव रस्ता चुकला आणि त्या जीवाला योग्य रस्ता दाखवणे करिता आम्ही इथं आलो. मग हाताने टाळी वाजवा आणि मुखाने नामस्मरण घ्या. अहो पण महाराज आम्हाला कळालं आता, हाताने टाळी वाजवायची, मुखाने नामस्मरण घ्यायचं, पण काय घ्यायचं, काय घ्यायचं याचं उत्तर तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात देतात. तुका म्हणे जपा
मंत्र
मंत्र त्रिअक्षरी सोपा
मंत्र त्रिअक्षरी सोपा. मग तुम्ही म्हणसाल महाराज कोणताही कीर्तनकार झाला तर तो पहिला अभंगाच्या प्रथम चरणावर येतो. तुम्ही एकदम अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये कसं काय आले? याचं उत्तर असे महाराज, मी काही करून बघत असतो. काही करून बघितलं ना काहीच होत नसतंय, फक्त एखादा रटे खावा लागते. विठाला विठाला
विठाला विठाला
हो, काही करून बघायचं महाराज. आणि आपण काही करून बघितलं ना बाकीच्याची फजिती झाल्याशिवाय राहत. या आम्ही मी संस्थेवर होतो, मामाची राम महाराज गायकवाड मामाच्या संस्थेवर होतो. संस्थेवर असताना आता संस्थेवरचा एक मामा मित्र होता महाराज, तीन मी दररोज शाळेत जायचो. पण कसं होतं माहितीये का, काही काही गोष्टी अशा गुपित ठेवावं लागतात महाराज, त्या कोणाला सांगायला जमत नाही. शाळेत जायचो मी, संस्थेवरचा अभ्यास करायचो. शाळेतला आपल्याला कवा काय येतच नव्हतं, उगाच खऱ्याला काय गोरे. पण सरनं प्रश्न विचारला महाराज, मी हातवरी करायचो. सरनं प्रश्न विचारला की हातवरी करायचा. सरनं प्रश्न का कसला बी अवघड प्रश्न विचारू द्याव, हे पाट्या हातवरी करायचा कोण? मी. कसलाही प्रश्न विचारू द्या. एक माझ्या जरा जवळचा मित्र होता, तो म्हणला खरं सांग, म्हणला खरं सांग, खरं सांग, एवढा अभ्यास करतो का? त्याला म्हणलं मी अभ्यास करीत नाही बघ, मला येत काहीच नाही, फक्त मी हातवरी करतो. ते म्हणलं हातवरी कर जाऊ नको ना, ते बेकदर मास्तर मारतंय म्हणलं आम्हाला. ते म्हणलं आपला, म्या म्हणलं बाबा आपलं असंच असते. मग ते मोह शिकलं महाराज. दुपारून शाळा भरली आणि शाळा भरल्याच्या नंतर शाळेमध्ये गेलो, सरनं प्रश्न विचारला, सरनं अर्धाच प्रश्न विचारला आणि ह्यानं हातवर केला. महाराज सरला आली शंका. सर म्हणले सांग का, सांगत नाही म्हणला, सांग. ब ब ब ब ब मला येत नाही म्हणला, आता येत नाही म्हणला. मग कशाला हातवर घे ते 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 वाखरे कर म्हणला म्हणला. अरे आता म्हणलं मही तो ह्या बरोबर मजेती फजिती केली महाराज. पण काय होतं, तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर मला येत होतं. मास्तरांना असा बेकदर हाणला, त्याच्यामुळे कोणी आपली बराबरी करायचीच नाही. विठाला विठ
विठाला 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 विठाला.
आहे का नाही? मग असं काही केलं ना, बाकी ज्याची फजिती होती कवा कवा आपली बी होती. अभंगाच्या शेवटच्या चरणावर आपण आलो. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. अहो तो बरं आहे, तुम्ही आम्हाला सांगितलं विठ्ठल विठ्ठल म्हणा, कोणता मंत्र म्हणा, तीन अक्षराचा मंत्र कोणता, तर तो विठ्ठल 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 तोच म्हणा. का? कारण या कलियुगाचा उद्धार मी तुम्हाला आता सांगितलं तो या भगवंताच्या नामस्मरणामध्ये. अहो पण तो बरं आहे, आम्ही तुमच्याकडेही बघितलंय, रात्रंदिवस तुम्ही त्या विठ्ठलाचं भजन करता, रात्रंदिवस तुम्ही भजन करता. काय केलंय तुमच्या विठ्ठलानं?
हा प्रश्न ज्यावेळेस तुकोबारायांना विचारला, अहो तुकोबाराय तुम्ही रात्रंदिवस भजन करता, कारण तुकोबाराय स्वतःच म्हणतात दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. रात्रंदिवस आम्ही फक्त भजन करतो. आणि भजन एक अशी सोपी साधी सरळ सोपी गोष्ट आहे महाराज, भजन कुठेही करता येतं. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, कधीही कुठेही नामस्मरण घेता येतं.
काही म्हणा
म्हणून तुकोबारायनं सांगितलं विठ्ठल विठ्ठल म्हणा. पण प्रश्न केला तुकोबाराय, अहो तुम्ही म्हणता विठ्ठल विठ्ठल म्हणा, अहो काय केलंय तुमच्या विठ्ठलानं? याचं उत्तर तुकोबारायला विचारल्याबरोबर याचं उत्तर तुकोबाराय वेगळ्या पद्धतीनं देतात. एका विठ्ठला चिंतिता काय नोहे केले, अभंगाचं प्रथम
काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले,
काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले.
एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
एका चिंतिता विठ्ठल, एका चिंतिता विठ्ठल, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. तुकोबारायला प्रश्न विचारला, तुकोबाराय अहो तुम्ही एवढं भजन करता, काय केलं तुमच्या देवानं? त्याचं उत्तर तुकोबारायनं वेगळ्या पद्धतीनं दिलं. अरे काय केलं याच्यासाठी गाडाभर प्रमाण आहे, पण काय नाही केलं ते सांग. काय नव्हे केले. आणि नामस्मरणामुळे तुकोबारायांच्या ठिकाणी जी शक्ती आलेली होती ती व्यतिरिक्त कशाने येऊ शकत नाही महाराज. मी नेहमी सांगत असतो, ऐका, तुकोबारायांचे जे चौदा टाळकरी होते त्यामध्ये कोंडोबा लोहार एक नावाचे टाळकरी होते. गरीब परिस्थिती होती, कुठेही तुकोबारायांचं कीर्तन असलं की तिथं जाऊन पखवाद वाजवायचे. एका दिवशी कीर्तनामध्ये तुकोबारायाने सांगितलं, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालवया पाय, तव तू आपुले सोहित साय, तीर्थयात्रा जाय चुकू नको.
चुकू नको.
तीर्थयात्रेला जाय. आणि असा उपदेश केल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा निर्माण झाली.
तुकोबारायांच्याकडे गेला आणि सांगितलं, अहो महाराज मला तीर्थयात्रा करायची. महाराजांना सांगितलं, अरे वा खूप छान, आणि पहिली जर तीर्थयात्रा करायची झाली तर ती पायी करायला लागायची समजा, आणि ती पायी तीर्थयात्रा करायला ते शरीर मजबूत लागायचं. आणि तुकोबारायाने सांगितलं, अरे तुझी शरीरयष्टी चांगली आहे, तू जा. पण महाराजांना सांगितलं, अहो महाराज माझी परिस्थिती गरीब आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर मी मला जरी जायचं ठरलं तर मी कसं जाणार? तुकोबारायाने सांगितलं, याची चिंता तू करू नको, तुला कसं जायचं तुझ्या जाण्याची व्यवस्था ही मी करतो. तुकोबारायाने सांगितलं तो खडा घे, आणि एक खडा घेतला आणि एक खडा तुकोबारायांच्या हातामध्ये घेतला आणि त्या तुकोबारायांच्या हातामधले खडा तो त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिला, त्या कोंडोबा लोहार नावाच्या व्यक्तीच्या हातामध्ये दिला. आणि तो खडा त्याच्या बराबर ठेवल्याच्या बरोबर त्याचा होन तयार झाला. आणि होन म्हणजे एक सोन्याचं नाणं, आणि त्या काळामध्ये तो होन मोडला की त्या काळचे पाच सात रुपये यायचे. महाराजांना सांगितलं, काळजी करू नको, हा होन मोड आणि तुझी तीर्थयात्रा कर. त्यांना सांगितलं, अहो महाराज इतक्या लांब मला तीर्थयात्रा करायची आणि इतक्या लांब जर तीर्थयात्रेला जायचं असेल तर या पाच सात रुपयानं काय होणार आहे? महाराजांना सांगितलं, तू चिंता करू नको, तू चिंता करू नको, हे पाच सात रुपये आहेत ना हे सगळं मोडलंय, हा होन मोडला की त्याचे पाच सात रुपये येतील, त्याच्यातला एक रुपया खिशामध्ये टाकत जा, एक आणा खिशामध्ये टाकत जा, बाकीचे सगळे खर्ची जा. आणि ते सगळे खर्च झाल्याच्या नंतर त्या पैशाला हात लावायचा आणि त्या पैशाचा पुन्हा होन तयार होईल आणि तो पुन्हा मोडायचा, पुन्हा ते पाच सात रुपये यायचे, पुन्हा तो एक रुपया खिशामध्ये टाकायचा. अशी तब्बल बारा वर्ष त्याने अख्ख्या भारताची तीर्थयात्रा केली. पण तुकोबारायानं सांगितलं होतं, अरे हा पैसा फक्त तीर्थयात्रेकरता वापर, हे बायकोला लुगडं घेण्याकरता वापरू नको, नाहीतर महाराज आज लय अवघड झाले. काय काय आमच्या पाकिटातले पैसे हाणते तो, आता काय करावं याला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
हो हो. मग तुकोबारायानं सांगितलं याची तीर्थयात्रा कर, आणि तब्बल बारा वर्ष अख्ख्या भारताची तीर्थयात्रा केली आणि तो आला आणि तो होन तुकोबारायांच्याकडे दिल्या. माझा दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. ही तुकोबारायांच्या ठिकाणी एवढी शक्ती आलेली होती, ती फक्त आणि फक्त त्या नामस्मरणामुळे आलेली होती. आणि मग तुकोबारायला लोकांना वाटायचं काहीच नाही तुकोबारायकडे. आणि महाराज ज्याचा ज्यांचा स्पर्श झाल्याच्या नंतर एक दगड अहो जर होन होऊ शकतो तर त्यांना कशाला बँकेत टाकावं लागन? अहो मग एवढे श्रीमंत तुकोबाराय. आणि महाराज आता कसं असतंय, काय काय प्रमाणाचा कोणी कोणी काही बी अर्थ काढते. ज्या वेळेस एक कीर्तनकार कीर्तनामध्ये सांगत होते, अहो लोक तुकोबारायला म्हणायचे तुकोबारायकडे काही नाही, अहो तुकोबारायांच्याकडे काही नाही. कोण म्हणलं तुकोबारायकडे काही नाही? अहो तुकाराम महाराजाच्या दारात सोन्याचा पिपळ होता, जयाची द्वारी सोन्याचा पिपळ. म्हणलं साष्टांग एकरी दंडवत.
मग तो कोणाचा उपदेश आहे? तो वर्णन ते माऊलीचं आहे. पण महाराज कुठलचा कुठं अर्थ घेतला की अशी बेजारी होती. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. मग तुकोबारायच्या ठिकाणी एवढी शक्ती आलेली होती ती आणि ती फक्त त्या नामस्मरणामुळे आलेली होती. मग तुकोबारायांना प्रश्न केला, तुकोबाराय काय केलं? तर मग काय नव्हे केले एका चिंतिता
एका
चिंतिता विठ्ठले
विठ्ठल. आणि फक्त आणि फक्त त्या विठ्ठलाला चिंतल्यामुळे ही शक्ती आमच्याकडे आली. महाराज मग तुम्ही म्हणसाल महाराज आम्ही भजन करत नाही का? आम्ही त्या भगवंताची पूजा करत नाही का? आम्ही त्या भगवंताची आराधना करत नाही का? आपणही करतो महाराज, पण खरं सांगतो आपलं वर्म चुकलं महाराज. वर्म चुकलं. वर्म कसं काय चुकलं? अहो जो करायला नाही सांगितलं, जे गाथ्यामध्ये सांगितलंच नाही ते आपण करायला लागलो, म्हणून तो भगवंत तुम्हा आम्हाला भेटत नाही. किंबहुना ती शक्ती तुमच्या आमच्या ठिकाणी येत नाही का? खऱ्या जर अर्थानं विचार करायचा झाला तर महाराज आज आमच्या हिंदू धर्मामध्ये एवढा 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 संप्रदाय वाढलाय की त्या संप्रदायाची गणना नाही. पण खरं गुज मात्र कोणाला कळालं, काय करायचं हे मात्र कोणाला कळलं नाही. कोणत्या देवाला भजायचं आणि काय करायचं हे मात्र आणखीन कोणाला कळालं. मग ते सांगण्यासाठीच आम्ही इथं उभा राहिलो. तुकोबाराय म्हणतात एका चिंतिता विठ्ठले काय नोहे केले. आणि मग आपण चाललो ज्या ज्या देवाकडे काही नाही त्या देवाला आपण शरण चाललो. जे व्रत करायला सांगितलं नाही ते आपण व्रत करत बसलो. तुम्ही खरं सांगा बरं महाराज, कोणी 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 सांगितलं तुम्हाला जिथं नाही तिथं जायला? एक जण म्हणलं मी काशीला गेलो. बरं काशीला गेल्यावर गेल्यावर मुक्ती आहे का मेल्यावर मुक्ती आहे महाराज?
मेले.
काशीला मेल्यावर मुक्ती आहे. काशीला जाऊन मरावं लागतं त्यावेळेस मुक्ती आहे. पण काशीहून लोक आले का, मी दहाव्याचं खात नाही म्हणते, मी तेराव्याचं खात नाही, अरे मी भोपळा खात नाही, अरे तू गायछाप सोडणं पहिली. मग आता तुम्ही मला सांगा भोपळा सोडून काय करायचे का? अरे भोपळा सोडले, भोपळा तू एकदा नाही दोनदा खाय, तुला तीनदा त्या तीर्थयात्रेचं पुण्य भेटन. पण त्या तीर्थयात्रेला जाताना जर तो गायछाप खाल्ली तर त्या तीर्थयात्रेचा उपयोग आहे का महाराज? नाही. मग आपलं एकदा वर्म चुकलं आणि जे व्रत करायला नाही सांगितलं. मला तर वाटतंय गाथ्यामध्ये सोमवार आणि एकादशी शिवाय दुसरा उपास आला नाही महाराज. कारण माऊली तिसऱ्या अध्यायामध्ये तर सरळ म्हणतात, तुम्ही व्रत नेमू न करावे, शरीराते न पिडावे, दुरी केवी न वचावे, तीर्थाशी गा.
शरीराते का पिढा.
मग आपल्याला जिथं जायचं नाही तिथं जायला लागलो ना, आम्हाला देव भेटाना. कसा भेटन? कानाखाली गणपती काढीन. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो हो.
मग तुकोबारायांचं वर्म बरोबर आहे, तुकोबारायांची यात्रा बरोबर आहे, तुकोबारायांचं नामस्मरण बरोबर आहे. म्हणून हा म्हणण्याचा अधिकार आहे तुकोबारायांचा. काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले.
एक
एक ब्राह्मण आळंदीला अनुष्ठान केलं, आळंदीला माऊलीच्या दारामध्ये अनुष्ठान धरलं. कशामुळे? तर त्याच्यावर दहा हजार रुपयांचं कर्ज झालं होतं. दहा हजार रुपयाचं कर्ज झालं होतं. कारण दुसऱ्याचं कर्ज घेऊन जर माणूस मेला तर त्याला पुढच्या जन्मामध्ये ते व्याजासह फेडावं लागतं. म्हणून तो घाबरला. घाबरला, ज्ञानोबारायांच्या पुढे धरणं धरलं आणि धरणं धरल्याच्या नंतर माऊलीनं स्वप्नात गेले आणि स्वप्नात जाऊन सांगितलं देहूला जा आणि देहूला तिथं तुकोबाराय आहेत आणि तुकोबारायांना सांग मी पाठवलं म्हणून. आणि आता ज्ञानोबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई ही अनाथाची माय, ज्ञानाबाईच्या पुढं कोणीही गेलं तर ज्ञानाबाईला तिची माया येतेच महाराज. अहो कितीही कितीही जड माणूस असू द्या, कितीही मुत आधी मतिमंद माणूस असू द्या, ज्ञानोबारायच्या समाधीला जर कपाळ ठेवलं ना, ते कपाळ बदलवण्याचं सामर्थ्य माझ्या ज्ञानोबारायामध्ये. मग अनुष्ठान केलं. अनुष्ठान केल्याच्या नंतर सांगितलं देहूला जा. तो व्यक्ती देहूला आला आणि देहूला आल्याच्या नंतर तुकोबारायांना सांगितलं माऊलीनं पाठवले. तुकोबारायांना सांगितलं लोहगावला जा आणि तिथं शिवबा कासार म्हणून एक व्यक्ती आहे, तो जो देईल तो घेऊन माझ्याकडे ये. तिथं गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर शिवबाला सांगितलं हो तुकोबारायने पाठवलंय. आणि तुकोबारायनं पाठवल्याच्या म्हणल्याच्या बरोबर त्यानं महाराज त्या लोखंडाच्या तीन आवताच्या पासा काढल्या, दहा दहा किलोची एक एक पास बाहेर काढली आणि त्या ब्राह्मणाच्या व्यक्तीजवळ दिली. त्या व्यक्तीजवळ दिली आणि व्यक्तीला सांगितलं जा आणि तुकोबारायला जाऊन हे दाखवा की हा मी दिलंय म्हणून. तो गेला, अर्ध्या वाटत आला. अर्ध्या वाटत आल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये विचार आला, अरे म्हणला ज्ञानोबारायकडे गेलो, अनुष्ठान केलं, ज्ञानोबारायनं पाठवलं तुकोबारायकडे, तुकोबारायनं पाठवलं या बाबाकडे आणि या बाबानं काय दिल्यात पासा. महाराज त्याला त्या वाटानं जड झाल्या, जड झाल्या आणि जड झाल्याच्या नंतर त्यानं वाटानं एक पास टाकून दिली. पुढं आला, पुढं आल्याच्या नंतर दुसरीही पास टाकून दिली आणि एक पास घेऊन तुकोबारायांच्याकडे आला. तुकोबारायला सांगितलं हो महाराज हे दिलं त्या व्यक्तीनं. आणि तुकोबारायनं बघितल्याच्या बरोबर ती लोखंडाची पास सोन्याची झाली. महाराज भस्म लावला नाही, अंगात आलं नाही. नाहीतर महाराज आजकाल कोणाच्या अंगात आले आणि अंगात आल्याच्या नंतर आसरा मसुबाशिवाय दुसरं कोणी काही काढीच ना. विठ्ठल
विठाला विठाला विठाला
विठाला
हो हो.
विठाला
मग तुकोबारायनं नुसतं बघितलं आणि बघितल्याच्या बरोबर ती लोखंडाची पास सोन्याची झाली. मग त्या ब्राह्मणाच्या व्यक्तीच्या त्याच्या मनामध्ये आला, अरे त्या वाटानं जर त्या दोन पासा नसत्या टाकून दिल्या तर तीन पासा सोन्याच्या झाल्या असत्या.
गावात नाही असा बंगला बांधला असता म्हणला, चम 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 चम. ती पास तुकोबारायांच्या पशी ठेवली आणि त्या दोन पास आणण्याकरता गेला. महाराज आणखीन आला नाही. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
मग तुकोबारायांची दृष्टी पडल्याच्या बरोबर लोखंडाची पास सोन्याची होती. मग काय नव्हे केले तुकोबारायनं, दुसरं काहीच केलं नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण केलं. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. आणि त्या भगवंताचं नामस्मरण जर केलं ना महाराज, अशी कोणतीच गोष्ट नाही तो भगवान परमात्मा आमचं कमी पडू देत नाही. ज्यावेळेस तुम्हाला सर्वांना कथा माहिती आहे, ज्यावेळेस त्या वाल्मिक ऋषीला नारदजी भेटले, त्यांना काहीच केलं नाही. मारा मारा यही मंत्र उनके अंतर्वेदा, वाल्याता सो हुआ वाल्मिकी भेट भई नारदा. फक्त भगवंताचं नामस्मरण केलं, परिणाम वाल्याचा वाल्मिकी झाला. भगवंताचे आराधना केल्याच्या नंतर याचं उत्तम उदाहरण आहे, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. अहो कोणतंही काम असू द्या, कसलंही असू द्या, भगवंत केल्याशिवाय राहत नाही. एकदा श्रीकृष्ण परमात्मा आणि अर्जुन त्या कामिक वनामध्ये फिरण्याकरिता गेले. कामिक वनामध्ये गेल्याच्या नंतर तिथलचं वातावरण बघितलं आणि त्या अर्जुनाच्या मनामध्ये कामवासना उत्पन्न झाली. पहा त्या कामिक वनी वासना उपजली जयाची मनी. त्याच्या मनामध्ये वासना उपजली आणि वासना उपजल्याच्या नंतर भगवंताला सांगितलं, देवा इथं जर माझी सुभद्रा असती तर. देव त्या अर्जुनासाठी सुभद्रा झाला आणि त्याचा काम वासना पूर्ण केली. महाराज काय नव्हे केले एका चिंतिता. बर मग महाराज एका विठ्ठला चिंतिता काय होतंय, तर त्या सगळ्या साधना घडतात. तेच सांगतात तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
भव सिंधू तरी पार, भव सिंधू उतरी पार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार, भव उतरी पार, साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. या संसार रूपी भवसागरातून जर तुम्हाला आम्हाला तरायचं असेल तर तो भगवंताचं एकच असं अक्षर आहे, विठ्ठल विठ्ठल म्हणल्याच्या नंतर या संसार रूपी भवसागरातून. बरं महाराज, तुम्ही सांगितल्या सर्व साधनांचे सार, नेमक्या कोणत्या साधना? तर महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, योग याग तपे केली तयाने आमुपे.
केली तयाने अमुपे.
योग करा, याग करा, पण त्या सगळ्या साधनांचं सुलभ जर काय असेल, त्या सगळ्या साधनांचं सार जर काय असेल तर ते म्हणजे नामस्मरण आहे. का? कारण योगाच्या वाटेचा जर विचार करायला गेला महाराज तर ती योगाची वाट दुःखाची आहे. का? कारण ज्ञानोबा स्वतःच म्हणतात, म्हणून योगाची वाटा जे निघाले गा शुभटा तया दुःखाचाची वाटा भागाला.
जे निघाले
मग तो मार्ग दुःखाचा आहे. मग जो मार्ग दुःखाचा आहे त्या मार्गानं कशाला जायचं? मग जो सोपा सरळ मार्ग आहे तो नामस्मरणाचा मार्ग आहे. आणि नामस्मरण जर केलं तर तो भगवंत आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही. पण कसं नामस्मरण करायचं? विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई.
हो काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार.
सर्व साधनाचे सार भवसिंधू.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो, मारुतीरायाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघातून एखादा शब्द चुकला असेल, अर्थाचा अनर्थ झाला असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली.